काय एवढी तिला पाणी लावतीये ग?
अहो हसं नाहीत बाई, हसं नाही.
हा हस ना. ए आणट्या,
रुसलंय का म्हण, रुसलंय बघा मग आता.
आता झोपेतनं उठलं म्हणून रुसले काय? आणतो
नको कसं करते ती, देवाला जायचंय आता. झोपेतलं का आता ती रात जरा येळभर झोपायचं आता काय, पण आधार पडेल की पर्यटक भेटायचं नाही त्या.
कुठल्या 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 देवाला झाला?
आता देवाला कुठल्या जाते ती, आंबाबाईला जाते ती.
होय.
हा काय हे अनुला ठेव घरात बघा, हे असं करतं येड्यासारखं. एवढं छान मी मेकअप केला ह्याचा, त्याचा आहे का काय ह्याला? हा चला धरा फोन माझा, धरा धरा फोन, धरा फोन म्हणल्यावर लय हरामते.
अय आणतो उठ, चल आणतो चला. बरं त्याच्या हातात दी येतंय ती. फोन म्हणलं का लगेच घे. आज वेगळी स्टाईल केली आहे त्याची.
जुटी बांधली या डोळ्यावर केसाचं ते चाप लावलं ना, ते चाप काढून फेकून देतो या.
तर आणट्या
मग शेंडी बांधली, एक बांधल्यावर उपासतंय. चांगली दिसते का शेंडी? तिकडे बघ मी कशी दिसते म्हणाव, म्हण बर. जाऊ द्या, लय पान लावाय चाललंय.
चला बसा गाडी, चला
चला.
चला आणतो चला
तुम्ही चप्पल घेणार का?
चला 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 की.
ती बी चप्पल घेणार का?
होय चप्पल घालती का?
तिथं एक आहे, तिथं एक आहे.
चला चला लॉक काढतो, चला चला. फोन दिला का लगेच पळालं या. बसलं का?
अहो ते आत्याला पोळी घेतली राहील.
चला. हा
आत्याला पोळी
घेऊन ये चल.
निघाली बघा. हे आत्याला ह्या दूध घेतलंय डब्यामध्ये, किटलीत घेतली आमटी, पोळ्या घेतल्या आणि भात घेतला या. त्यांना बी आता इथे एवढ्या एकट्या येतात ते कधी करत नाही त्या. मग जेव्हा या म्हणलं ती म्हणल्या येताना गावात घेऊन ये. मग घेतले बघा असं.
आमच्या मावशीला
हा ह्यांची मावशी.
काय माणसं लगा वाटय सुद्धा हलत नाही शरद. ठीक अवघड आहे ना.
आणि त्या मोबाईल बघत बसला.
आवाज कमी करा आणते.
आणतो, आवाज कमी कर. आणतो, आणतो is don.
जाऊ जाऊ म्हणत हे टाइम आला बघा. नको होय नको होय करत ह्यांनी.
मग काय?
मला चालत जा म्हणतो. कवा झालाय स्वयंपाक हे सगळं. अजून उपास सोडला नाही बघा मी. अजून उपास सोडला नाही म्हणलं.
मग काय, आम्ही सोडला बाबा.
जा उपास आहे कुठं, आम्ही सोडला बाबा.
आम्ही आपल्या हाणल्या टचून पोळ्या.
परड्या तर राहिल्या का गेले सगळे कोरांटा. सकाळपासून आज असतंय चालू.
पर डे म्हणजे काय?
परड्या घेऊन ज्यांना परडी असते ना आबाबायची, ती परडी घेऊन बसते तिथं. त्या मग परड्या मिठानं पिठानं भरायच्या असते त्या.
हं, हं.
हा.
मग घेतलं का तो?
घेतलं की निवद घेतली, इशाभर निवद केली,
हम्म.
घेतलं सगळं.
आधी मावशाला ती देव दूध ही जेवण ही.
हा, म्हणजे मोकळं होतंय माझ्या हातात.
ये इकडे ये, चाल. या बघा आमच्या मामाचं घर जुनं.
या वासने या की आधी आता.
अरे हातातलं ठेवू द्या की आता. धरलं हे दूध काढतंय मी.
ही सांडायला लागलं दूध हे.
दूध आणलं होय.
दूध आणलंय आणते आणू ते पिशवी ते का. येतो पुन्हा देवास. पुरी आले त्या पुरी बसू द्या इथं.
येताना या मग.
मी थांबतो की इथं.
हं? गुडी आली की पोरांना पण येऊ का?
जागी या पायावर पडून. न्या की आता.
चला की पडा तिथं आबा माझ्या पाय हे का लाज वाटते बी.
आलाय तिथं उभा राहून पायाही पडून करा हिडू हिडू मग तिथे.
<laughs> चला.
चला तिकडं
ये येताना.
खाली जाऊ की.
बर बर, येताना आलो.
देवीला जाऊ इथनं आधी खाली.
हा हा, चला बसा, येताना येतो.
देवीला इथनं जाऊ खाली.
आणू झेंड्या बांधले द्या.
झेंड्या बांधल्या झेंड्या.
झेंडे चांगले दिसते द्या.
आलो माघारी येताना.
होय होय.
बसली का पोरं?
हा बस.
बसली का गाडीत?
होय.
बाय करते बाय. कार ते लावलाय उरक की.
रतीब लावलाय हो मला.
ए मावशी, हिला का पहिलवान करायची खायला द्यायला लागली.
अरे असू दे, खाऊ दे.
इकडे मला दिना जण तिला द्यायला लागली या.
तुम्ही रोजच खाताय.
काय त्याच्या आईला त्याच्या कलांगडन पुन्हा.
आधी लेकाच्या आधी सुनाला सांभाळायचं असतं, मग परत सून सांभाळ.
मग सोन लेकाला सांभाळा ना.
कशाच्या सोनासने कितीतरी सांभाळ, सोना
लेकाला नव,
सासूला
उलटून पडते त्या पुन्हा.
सासूला सांभाळेल परत.
<laughs> सोनासने किती बिन जीव लावा, सोना बदलते त्या पुन्हा.
नसतं त्या बदलत.
स्वतःच्या आईच्या काळजी करते तशा सासू करते ती. काय बापूराव, बरं आहे ना?
अहो आईकड ह्या वर्षाच त्या वर्षाला जाते त्या.
खरं आहे का नाही? आईला काय लागा पावरी लागा दडा लागली लागा. <laughs> ए आका उरक उरक परा करा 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 करा. हा बापूराव काय चाललंय बाबा?
बाळा
काय बाबा तुझं तुझं काय कशाला लागलं तुझं?
निवांत आहे बाबा आपलं काय सुखासुखी आहे आपली गाडी.
आता गाडी नाही उचलून, ना ना उचलून नाही आता डायरेक्ट इकडं माझी गाडी आहे आता.
येतोय चोरून काय करायचं.
धर की
म्हणून खाल्लं तर खाल्लं बी नाही.
हिनं खाल्लंय आणून.
या बघा आमच्या मामाचं घर जुनं झाड आहे इथं लिंबाचं, लिंबवाचं झाड आहे.
जुनं माझी माळी आहे या. ती वरनं माती टाकलेली
लिंब घ्यायची होती ना तुला?
घेतली की टाकली की आता तसं.
मग आता कशी लागले या?
आता चार गप्पा मारायच्या. आता खाल्लंय, खाल्लेलं जे राहिलं का आता
होय वर काय वर का मग
बसून उभाच राहा वाटत नाही हे नाही रे.
पोरं खाते ते.
तुम्ही खायचा ना तो कधी मावशी उचला लागली काय लागा तुम्ही खाणार एक झाला या
आता कुठं टाकायचं आम्हाला काय माहिती इथं.
असं ते टाकते मी.
असं जास्त वेळ कधी राहिलोच नाही इथं आम्ही.
पाहुणे पाव किती त्रास द्यावा पाव राहा की.
आजचा दिवस राहू का इथं? जावा घरी तुम्ही. मला इथली सगळी माहिती तर होईल.
माहिती काय तू आता नवीन आहे का?
मग नवीनच आहे, येतील जाती पाहुण्यावाणी तिथलं मी.
हम्म.
गावातल्या गावात आहे पण राहत नाही एका दिवशी.
राहा वाट नाही तर पुरीला राहा म्हणलं तर राहीना एखादीच तरी.
मीच राहते आता, मीच राहते. पुरी राहू द्या, पुरी जाऊ द्या घरी त्याच्या बापाला अन्न घालायला.
राह राहा.
<laughs>
भाकरी करू कालतेल्या. दीदी तर बघा तिकडे गाडीत शिरून बसली तुमची.
कुठं आहे दीदी?
नाही शिरली आहे.
दीदी दडून बसली काय इथं?
ती ना होत असलं.
मावशीन लाकडं बिकडं जपून ठेवली चांगली.
ती बाकडी
चहा नाही लागा पेत लागा?
इथलं
चहा जवळ उकड असली तर सांग, लगेच येतो. काय लागा पाहुणे तुम्ही लागा नुसतं चहाच्या फळकुड्याला होता लागा. बर बर
तुम्ही मुकामी या पाहुण्यामध्ये करते ती. तुम्ही जेवाय पुरतं यायचं आणि लगेच जायचा.
आता काय करा पाहुणे आहे ते गावातल्या गावात
हा मग गावातल्या गावात खायला तुम्हाला नाही काय घर? मग गाव घरी जाऊन जेवा जावा. लांब न मुक्कामी आलं जेवण करते ती.
असं आहे बर बर.
मग तुम्ही जेवाय पुरतं फोन केला का यायचा आणि लगेच जायचं तपल्या कामाला.
हा
आता ती करणारच नाही ती. आई बाबू तिथं मस्त करत होती की आमच्या वर्षात दोन जत्रा असायच्या, आता एक बी होईना. आता मस्त
आता जत्रा करणार नाही ती, खाणारच नाही ती तर आता करते ती
आता मावशी तूच नावाज कर कुठं तर.
आता खाणार बी नाही ती, मास्तरला बी
कशाला?
नाही नाही तूच नावाज कर आता कुठल्या तर देवाला.
पटत नाही. तर मी बी नाही करत असल्या नादालाच लागत.
अजून लेखाचं एखादं लगीन होती म्हणून करा नावाज.
<laughs>
आता कशाच करायचं नावाज तर?
आता लेकाला मटणच आणून देते, चिकन आणून देते तुला चिकन.
अय नवरी बघा येते का तुम्ही?
तिकडे बहीण येईल तुमची नवरी बघायला, नाही कुरवली संग.
चला चला नवरी बघाय जाया जाय. मी बिन वैतागलो या.
आ करो.
हे हाय त्या म्हणायचं पहिल्या बायकोच्या.
बापू उरक हात धु. तू उभा राहिला ना पप्पा.
उरका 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 लागा पोरांनो उरका.
बापू ते पप्पा उभा राहिलाय दम बी खाऊ दे ना.
खातोय नुसता इथं कसा खात बसला या.
खाऊ दे की मग
काय लागा.
तर तू उभा राहिली तर या
उरका उरका चला पटापटा. ए उरक की तुझा हात धुतलं नाही.
इकडं पाया पडायचं पुर आणलंय ते गाडीत बसवून ठेवले.
ये वानो.
पाया पडायसाठी घर आणलंय.
नाही तेव्हा पाया पडली.
तिथं खाली देवीच्या पडली इकडं नाही.
तकडं राहा नसू द्या.
कुठं तर पडलं मी झालं ह्या ना ग.
ताट धुतलं अगं.
होय पुसलं की तू डबल. आणू नाही फुगली गुरमी ताई नाही फुगीर
आणि तोंड आणि त्या तोंड फुगवूनच आहे या.
बोलली नाही आल्या
शेंडीवाली आणटी तिथनं यायला येत नाही बसार गाडीत.
शिंटी बांधली
मधनं जाऊ इथनं फुलणं.
आ कुठनं?
मोरच्या शिटावर मागं जाऊ का म्हणती दरवाजा
हा येत ना हळू जावा. मोनिका साईड नाही करा जावा हळूच.
हात धुवा ये.
हात धुतला का? हा मग तिकडून जा मोनिका साईडनं जा.
हात भरवलाच नाही.
ए चला उठा.
नाही
ए उरका. ए बापराव चला हात धो.
आ खायच्या जाऊ ना आता अजून नाही ते उपास सोडलेला आहे अजून.
ए चला चला गेला का उठा.
तोंड पुस.
काय उठूच वाटत नाही ना तुम्हाला.
बर बाया ना चला बसू देता तुम्ही.